आता एक मोठी बातमी आहे इमारत दुर्घटनेची. मुंबईमध्ये Rehman Estate वरच्या सुलेमान बिल्डिंगचा काही भाग कोसळलेला आहे. बारा वाजून पंचेचाळीस दर मिनिटांच्या दरम्यान बिल्डिंगचा काही भाग कोसळला. कॉमन टॉयलेटचा हा भाग होता आणि जी माहिती मिळते, हा कॉमन टॉयलेटचा भाग खालती कोसळल्यानंतर एक महिला आणि दोन लहान मुलं यामध्ये अडकल्याची माहिती मिळाली आहे. इथे मदत आणि बचाव कार्य सुरू आहे. दोनही इमारती मिळून साधारण एकशे नऊ कुटुंब इथे राहतात. अगदी जोडलेल्या दोन इमारती आहेत एकमेकांना आणि या सगळ्यांना आता सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलेलं आहे. इथे मदत आणि बचाव कार्य सुरू आहे. या क्षणाची मुंबईतली एक मोठी बातमी, मुंबईतल्या Rehman इस्टेट परिसरात सुलेमान बिल्डिंग म्हणून आहे. प्रफुल्ल साळुंखे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रफुल्ल, काय अपडेट आहेत या संदर्भात?
नक्कीच मिलिंद, आताच थोड्या वेळापूर्वी म्हणजेच साडेबारा पाऊणच्या सुमारास भायखळ्याच्या जवळ एक सुलेमान बिल्डिंग जी आहे सुकलालजी स्ट्रीटवर, ती बिल्डिंगचा एक भाग जो आहे तो कोसळला. यामुळे दोन जण जे आहेत ते या ढिगाऱ्याखाली दबलेत. त्यामध्ये एक महिला आहे, तिचं वय बहात्तर आहे आणि एक मुलगा आहे ज्याचं वय जवळ साधारणतः आठ ते नऊ वर्ष या ठिकाणी सांगितलं जातं आहे. असे दोन जण या ठिकाणी दबलेत. दोन मजली ही इमारत होती. जवळपास एकशे नऊ कुटुंब या इमारतीमध्ये राहायला आहेत. त्या सगळ्या एकशे नऊ कुटुंबातल्या लोकांना जे आहे या ठिकाणाहून बाहेर काढण्यात आलेलं आहे. पण जे ढिगाऱ्याखाली जे दोन जण अडकले आहेत त्यांना बाहेर काढण्याचं काम अग्निशमन दलाच्या वतीने या ठिकाणी केलं जात आहे. ही म्हाडाची अखत्यारीत असलेली ही इमारत आहे. वारंवार या इमारतीचा जो टॉयलेटचा भाग आहे तो पडायला आलेला आहे. या संदर्भातल्या तक्रारी ज्या आहे इथल्या रहिवाशांनी म्हाडाकडे केल्या होत्या, पण त्याकडे दुर्लक्ष करण्यात आल्याचा आरोप जो आहे तो या येथील जे रहिवासी आहेत ते करतायत. आणि आता हे जे दोन मृतदेह आहेत त्यांना बाहेर काढण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे.
बरं, म्हणजे दोन जण मृत्युमुखी अधिकृतपणे नोंदवले गेलेत आता?
हो, या ठिकाणी जो भाग आहे तो पूर्णपणे टॉयलेटचा भाग त्या घरावर पडल्यामुळे त्या घरातली जे दोन लोक आहेत, एक बहात्तर वर्षाची म्हातारी आजी आहे आणि दुसरा एक मुलगा आहे तो या ढिगाऱ्याखाली पूर्णपणे दबलेला आहे.
आता जे आपण ही दृश्यही पाहतो एकीकडे प्रफुल्ल, तुमच्या कॅमेऱ्यातनं पोहोचलेली आणि हा काही भाग कोसळला होता, काहीशा जीर्ण झालेल्या या इमारती आहेत आणि त्याचा जो भाग कोसळला आहे तिथे खालती काही जण अडकले होते. यात एक महिला आणि दोन लहान मुलांचा प्रामुख्यानं समावेश होता आणि प्रफुल्ल साळुंके आणि प्रत्यक्षदर्शी यांचं जसं म्हणणं आहे की दोघा जणांचा मृत्यू झाल्याचं कळतंय. प्रफुल्ल, किती वेळ लागेल इथे हा सगळा ढिगारा उपसायला, कारण हा मोठा ढिगारा दिसतोय.
नक्कीच मिळेल, कारण की ही इमारत जी आहे ती चार ते पाच इमारतींच्या एका सर्कलमध्ये मध्यभागी आहे. त्यामुळे जाण्यासाठी खूप अडचणीचा भाग आहे, कारण कुठलेही वाहन या ठिकाणी जाऊ शकत नाही. पायी फक्त या ठिकाणी एका माणसाला जाण्याचाच हा रस्ता आहे. त्यामुळे हा जो ढिगारा पडला आहे त्या ठिकाणी आधी झाडं होती, ती झाडं कापण्यात आलेली आता आणि ती झाडं कापल्यानंतर तो ढिगारा उपसण्याचं काम जे आहे ते केलं जाईल. त्यामुळे आता कॅमेरे या ठिकाणी आणण्यात आलेले आहेत, जेणेकरून ते जे दाबले गेलेले एक महिला आणि मुलगा आहे त्यांचा शोध जो आहे तो घेता येईल. आणि हा संपूर्ण ढिगारा उपसाला तरी साधारणतः अर्धा ते पाऊण तास या ठिकाणी जाऊ शकतो, कारण हा हाताने या ठिकाणी ढिगारा जो आहे तो उपसावा लागतोय.
बर बर इथे अग्निशमन दलाचे किती जवान किंवा किती गाड्या तैनात आहेत इथे?
नक्की अग्निशमन दलाच्या तीन गाड्या या ठिकाणी तैनात करण्यात आलेल्या आहे. पूर्वी आधी जी इमारतीचा पूर्ण जो विस्तार आहे तो दोन मजली ही इमारत असल्यामुळे दोन मजली इमारत आहे आणि दोन इमारती ज्या आहेत त्या एकमेकांना लागून आहेत.
हो.
त्यामुळे जवळपास एकशे नऊ कुटुंब असल्यामुळे तातडीने या ठिकाणी अग्निशमन दलाची वाहनं मोठ्या प्रमाणावर आणण्यात आली होती. पण हा इमारतीचा अर्धा भाग म्हणजे ज्याला सार्वजनिक टॉयलेट आहे, एकशे नऊ कुटुंबांसाठी एक सार्वजनिक टॉयलेट आहे, त्या टॉयलेटचे भाग जो आहे तो कोसळला आहे आणि तो दुसऱ्या एका घरावर कोसळल्यामुळे त्या घरातली लोक या ठिकाणी दाबले गेलेले आहेत.
हं.
जर समजा ही बिल्डिंगचाच काही भाग कोसळला असता तर मोठी हानी जी आहे ती या ठिकाणी झाली असती, पण सुदैवाने ते टळलेली आपल्याला पाहायला मिळते.
प्रफुल्ल, ही जी बिल्डिंग आहे भायखळा परिसरातली Rehman इस्टेट या मार्गावरची सुलेमान बिल्डिंग, ही किती वर्ष जुनी आहे आणि या संदर्भात काही तक्रारी किंवा दुरुस्तीचं काम अशा काही गोष्टी समोर आलेत?
मिलिंद, ही जवळपास शंभर वर्षापूर्वीची इमारत आहे, कारण हा संपूर्ण परिसर जो आहे या परिसरातली ही सर्वात जुनी बिल्डिंग आहे आणि ही बिल्डिंग जी आहे ती म्हाडाच्या अखत्यारीत येते. याचं सर्व दुरुस्तीचं काम जे आहे ते म्हाडाला म्हाडाला करण्याचा अधिकार आहे. इथल्या रहिवाशांचं म्हणणं आहे की म्हाडाला वारंवार या टॉयलेटच्या संदर्भात विनंती करण्यात आली होती की हा टॉयलेटचा भाग जो आहे तो पूर्णपणे जीर्ण झालेला आहे, तो कधीही कोसळू शकतो. या संदर्भातल्या तक्रारी सुद्धा म्हाडाला देण्यात आलेल्या आहे, पण त्या संदर्भात अजून कुठलीही दुरुस्ती जी आहे ती या ठिकाणी झाली नव्हती आणि आज दुर्दैवाने तोच भाग जो आहे तो या ठिकाणी पडलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
प्रफुल्ल, तुम्ही राहाच आपल्यासोबत. पुन्हा एकदा ज्यांनी आत्ताच टीव्ही लावला असेल त्यांच्याकरता अतिशय महत्त्वाची माहिती. मुंबईतल्या भायखळा परिसरात Rehman इस्टेट म्हणून भाग आहे, तीन चार इमारतींचा हा सगळा भाग आहे आणि तिथे सुलेमान बिल्डिंग म्हणून आहे. सुमारे शंभर वर्ष जुन्या या इमारती आहेत आणि आणि आपण या दृश्यांमध्ये पाहू शकतो अतिशय चिंचोळा भाग, त्यातून आत गेल्यानंतर हा सगळा ढिगारा आहे, कोसळलेला भाग. खालती सार्वजनिक स्वच्छतागृह होती आणि त्याच्यावर हा सगळा भाग कोसळला. खालती घर होतं, त्या घरावर हा भाग कोसळला. प्रफुल्ल, इथे पोकलेन किंवा अन्य सामुग्री की ज्यामुळे ढिगारा लवकर बाजूला करता येईल अशी जाणं शक्यच नाहीये आणि म्हणून हातानेच अक्षरशः एक एक वीट किंवा एक एक तुकडा सिमेंटचा हलवावा लागतोय.
नक्कीच मिलिंद, कारण का हा हा भाग जो आहे तो मुख्य रस्त्यापासून जो आहे किमान दीडशे ते दोनशे मीटरच्या आत आहे आणि त्या बिल्डिंगमध्ये जायचं असेल तर दोन बिल्डिंगमध्ये असलेल्या चिंचोळ्या रस्त्यामधून म्हणजे साधारणतः त्या रस्त्यावर किमान एक माणूस हा फक्त जाऊ शकतो अशा या भागामध्ये ही इमारत आहे. त्यामुळे संपूर्ण लोक जे आहेत ते हाताने हा ढिगारा उपसण्याचं काम केलं जात आहे. कारण आधी या बिल्डिंगच्या आजूबाजूला खूप झाडं झाडं होती, ती झाडं देखील बाजूला कटरने काढण्यात आलेली आहे आणि त्यानंतर झाडं काढल्यानंतर जो भाग कोसळलेला आहे तो आता हाताने या ठिकाणी उचलला जातोय. कारण कुठल्याही जेसीबी किंवा पोकलँडने इथं जाणं शक्य नाही किंवा मोठी सामग्री सुद्धा या ठिकाणी जाणं शक्य नाहीये.
बर
त्यामुळे एक छोटं ड्रिल आणि त्या माध्यमातून ही मोठे मोठे जे तुकडे आहेत भिंतीचे ते पाडले जात आहेत आणि त्यानंतर मग तो ढिगारा बाहेर काढला जातोय.
बर म्हणजे त्याचमुळे हा ढिगारा उपसायला थोडा अधिक वेळ लागू शकतो. म्हणजे जर का पोकलेन किंवा अन्य सामुग्री इथे पोहोचू शकली असती तर अधिक जलद गतीने हा ढिगारा बाजूला करणं शक्य झालं असतं. पण अतिशय चिंचोळा असा हा भाग, इमारतींच्या मधून आत गेल्यानंतरचा हा भाग आणि त्यामुळे इथे पोकलेन आणि अन्य सामुग्री पोहोचणं अशक्य आहे. त्यामुळे मदत आणि बचाव कार्याची गती ही स्वाभाविकपणे अतिशय कमी आहे. पण आपण पाहतो आहोत फायर ब्रिगेडच्या जवानांच्या बरोबर स्थानिक कार्यकर्ते, तरुण हे इथे मदत करताना दिसत आहेत हा ढिगारा हटवण्याच्या कामात. प्रफुल्ल, फायर ब्रिगेडच्या मदतीनं स्थानिक किती लोक आहेत आत्ता इथे हा ढिगारा हटवताना?
फायर ब्रिगेड बरोबर इथले स्थानिक जे रहिवासी आहेत त्या रहिवासी आणि काही तरुण मुलं आहेत जे हा ढिगारा उपसण्याचं काम करतायत. जवळपास वीस ते बावीस मुलं जी आहेत ती हा ढिगारा सुरुवातीपासून बराच त्यांनी बाजूला केलेला आहे. पण जी झाडं या ठिकाणी होती ती कट
प्रफुल्ल, मी तुला थोडंसं थांबवत. हां प्रफुल्ल, पूर्ण कर.
हा सर्वात महत्वाचं होतं की ढिगारा जरी बाजूला केला असला तरी त्याच्या वर जी झाडं आहेत ती झाडं बाजूला करण्यासाठी कटर लागणार होती आणि अग्निशमन दलाचे जवान आल्यानंतर हे कटर आणल्यानंतर ही झाडं काढण्यात आलेली आहेत.
नाही नाही थांब, माझा माझा दुसरा बाईट आहे ना आता सोनूसाठी. हा ताई, हॅलो.
ताई नमस्कार, माझा आवाज पोहोचतोय तुमच्यापर्यंत? मिलिंद भागवत स्टुडिओतनं बोलतोय न्यूज एटीन लोकमतमधून.